नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर इथे आहे स्पर्श. तर स्पर्शला दररोज गार्डनला घेऊन जाते आणि वाशी मार्केटला खरेदी करताना पण घेऊन जाते. ही आहे टिया. तर टियाला पण घेऊन जात आहे वाशी मार्केटला खरेदी करण्यासाठी. तर आज आपण आलेलो आहोत वाशी मार्केटमध्ये. तर वाशी मार्केटमध्ये आज आपण खरेदी करणार आहोत, कारण वाशी मार्केट हे असं मार्केट आहे तिथे सगळ्या गोष्टी म्हणजे ज्या वस्तू तुम्हाला हव्या असतील त्या एकाच जागी मिळतात आणि आपल्याला इथे तिथे फिरायला नाही मिळत, जास्त लागत नाही आणि सर्व वस्तू एकाच जागी मिळत असल्यामुळे हे मार्केट मलाही जवळ आहे. त्यामुळे मला हे खूप जवळ असल्यामुळे मी नेहमी वाशी मार्केट व्हिजिट करते आणि काय खरेदी करायचं असेल, नवीन कलेक्शन पाहायचं असेल किंवा कपड्यांमध्ये नवीन नवीन व्हरायटी पाहिजे असतील तर वाशी मार्केट व्हिजिट करते. तर तुम्ही पण नक्कीच व्हिजिट करा. तर हे नाईटीचं कलेक्शन आहे यांच्याकडे. 250 रुपयापासून स्टार्ट आहे तर 450 रुपयापर्यंत तुम्हाला नाईटी मिळून जातील आणि खूप सारे कलर्स आहेत, पॅटर्न वेगवेगळे आहेत. आणि कॉटन, आता उन्हाळा आला आहे तर कॉटनच्या नाईटी खूप खूप जास्त प्रमाणात आलेले आहेत आणि त्याचबरोबर यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी पण तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला आपण पाहूया यांच्याकडे काय काय व्हरायटी आहे. त्यानंतर तुम्ही ही व्हिडिओमध्ये पाहता ही 300 रुपयाची नाईटी आहे आणि कॉटनचा एकदम प्युअर कॉटनचा कपडा आहे. कलर पण गॅरंटी आहे, कलरही नाही जाणार आणि एक छानशा अशा ब्रँडची ही कॉटनची नाईटी आहे आणि यांचा कपडा पण खूप छान आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया तर इथे बांगड्यांचं कलेक्शन आहे. बेंटेक्सच्या या बांगड्या आहेत. तर आता प्राईज वाढल्यामुळे प्रत्येक गोष्टीची प्राईज आता वाढलेली आहे. तर आता 100 नाही तर 150 रुपयात या बांगड्या मिळून जातील. कारण पहिला अगोदर मी मार्केट व्हिजिट करायचे तर 100 रुपयालाच होते, कलेक्शन पाहायला मिळायचे. छान छान नवीन नवीन कलेक्शन बांगड्यांचे बेंटेक्समध्ये 100 रुपयातच यायचे. पण आता हल्ली 150 रुपये प्राईस प्रत्येक गोष्टीची वाढलेली आहे, म्हणून 150 रुपयात तुम्हाला मिळून जातील.
तर नाईटीमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स, त्याचबरोबर वेगवेगळे पॅटर्न्स आणि वेगवेगळ्या कपड्यांमध्ये पण तुम्हाला फरक मिळेल. तर प्राइजेस पण प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहेत. ज्या बाटिकचे नाईटी आहे ती 300 रुपयापासून स्टार्ट आहे, 350 रुपयापर्यंत तुम्हाला मिळून जातील. त्याचबरोबर 300 ते 350 रुपयात बाटिकची नाईटी तुम्हाला मिळून जातील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.